वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपूर अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती मराठा समाज आपल्या विविध मागण्यांसाठी पुन्हा एकदा आक्रमक झालाय. सीमा प्रश्न सोडवण्याबरोबरच 20 मागण्या क्रांती मोर्चानं केल्या आहेत. सरकारनं या मागण्या मान्य न केल्यास राज्यभरात चक्काजाम करण्याचा इशारा मराठा क्रांती मोर्चानं दिलाय. आपल्या 20 मागण्यांचं निवेदन आज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सांगलीच्या जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. या मागण्यांमध्ये कोपर्डी प्रकरणात खटला शीघ्रगतीनं व्हावा, अनुसूचित जाती जमाती कायद्यात दुरुस्ती करावी, नोकरी शिक्षणासाठी आरक्षण मिळावं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पूर्ण क्षमतेनं सुरू करावं, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत मिळावी, महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सोडवण्यासाठी सरकारनं प्रयत्न करावा, यासह अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. सरकारनं या मागण्या मान्य न केल्यास राज्यभरात चक्काजाम करण्याचा इशारा मराठा क्रांती मोर्चानं दिलाय.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं, संयोजन समितीच्या वतीनं 27 सप्टेंबर 2016 रोजी सांगलीमध्ये आम्ही मराठा क्रांती मोर्चाचं आयोजन केलं होतं. सांगलीबरोबरच महाराष्ट्रात जवळजवळ 46 मराठ्यांचे मोर्चे निघालेले आहेत. महाराष्ट्राबरोबरच महाराष्ट्राच्या बाहेरही 9 मोर्चे जे देशात परदेशात निघालेले आहेत, परंतु सरकारनं ह्या कोणत्याही मोर्चाची दखल घेतलेली नाही आहे आणि आमच्या मागण्यांचा कुठलाही विचार केलेला नाही आहे. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये बदल झालाच पाहिजे. त्याचबरोबर कोपर्डी गावामध्ये जी घटना घडलेली आहे त्या मुलीच्या बाबतीतही कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे. तर लवकरात लवकर गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.